नमस्कार. कुस्ती गुरु दंगल प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आज आपण एक उगवता तारा, कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती ज्यांनी कर्नाटकमध्ये ज्यांनी धुमाकूळ घातलेलं होतं, असं दोन म्हणजे दोनच नाही तर कित्येक पैलवानांना यावर्षी म्हणजे चितपट मारलं, असा एक लहानातला महान पैलवान, पैलवान रियाज नदाफ यांच्या घरी आज आपण उपस्थित आहोत. त्यांच्या जीवनाबद्दल व त्यांच्या कुस्तीमय जीवनाचं थोडक्यात आपण परिचय घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा आपण त्यांच्या वडिलांचं थोडक्यात मुलाखत घेऊया की त्यांनी पण पैलवान होते, त्यांच्या वेळची पैलवानकी कशी होती आणि त्यांची कोणाकोणाबरोबर कुस्ती झाली आणि त्यांनी रियाजला कसं घडवले एवढं मोठं पैलवान, त्यांचं थोडक्यात आपण माहिती घेऊया.
माफ.
हा, तुम्ही कसं म्हणजे पैलवानकी तुमचं कुठून चालू झालं पैलवानकी? तुमच्या घरात आधी कोण होते पैलवान?
आमचे वडील होते.
तुमचे वडील पैलवान होते?
हा, वडील होते.
हो हो. त्यानंतर तुम्ही तुम्ही कुठं केलं म्हणजे तुम्ही कुस्ती वगैरे कुठे?
मी बी केलं. हे गावातच केलं, गावातच केलं.
गावातच केलं. तुम्ही कुठंपर्यंत खेळला कुस्ती?
मी माझं काय पैसे कुठं होते तेव्हा सर, पैसे लई कमी होते.
हा हा, जोरात.
हा,
हा हा हा, म्हणजे मराठीमध्ये जोरात बोला थोडं.
मराठी का?
हा
पैसे लई कमी होतं सर तेव्हा.
हा, त्यावेळी म्हणजे एवढं हे नव्हतं, इनाम वगैरे बघ.
एवढे पैसे नाही, तर एवढे पैसे होते तर भरपूर कमत होतो मी.
हा हा, म्हणजे त्यावेळी तुमची कुस्ती कोणाकोणाबरोबर झाली?
हा, माझी गुरुमित्र कोल्हापूरला आल्यानंतर टाकलो मी.
हो हो.
तिथं हरिश्चंद्र राव जर आला होता तर त्याला तिकीटवर होतो, 25 रुपये तिकीट होता.
हा, ठीक आहे. हा
तिथं गुरुमित्र कोल्हापूरला आलं तर तिथं टाकलो.
हा.
आळगीचं कुंभार सांगलीला होतं, त्यांनी आळगी कुंभारला टाकलो.
हम्म हम्म
आणि इकडं अजनाळचं पोरं होतं, कर्नाटक किती मोठं पोरं होतं, सगळ्याला टाकलो. हा
हम्म हम्म हम्म. म्हणजे तुम्ही पण मोठमोठ्या कुस्त्या केल्या म्हणजे
हा, मोठमोठ्या कुस्तीला माझ्या कुस्ती तर कोणतरी बघितलंच नाही, तसं टाकतो तुम्ही.
हम्म हम्म. म्हणजे तेवढं फास्ट कुस्ती होती तुमची.
पण तेवढं फर्स्ट कुस्ती होतं माझं.
हा हा.
हा,
त्यानंतर आता तुम्ही रियाजला किती वर्षापासून म्हणजे कुस्तीला त्याची सुरुवात आहे?
रियाजला आता त्यांनी आठवीला नाही नववीला पासून त्यांनी काम मार्केटमध्ये धरलं, तेव्हापासून त्यांनी डिस्ट्रिक्टला घरात
हा हा हा.
गेलं कुस्तीमध्ये गेला. रोज गावात जाऊन सगळ्या पोराला गोळा करून आणून तालीमात त्यांनी इथनं जाऊन गोळा करून तालीमात पोरं आणून गोळा करून गावात पोरं तयार केलं सगळं.
हा हा
हा, तेव्हापासून पोरं तयार झाले गावात एक दोन तीन चार.
हा हा त्यानंतर रियाज, तुझी कुस्तीची सुरुवात म्हणजे केव्हा झाली?
हा.
म्हणजे मी बारीक होतो तेव्हा मी भाऊ माझा कुस्ती खेळायचा.
हो.
मग मी भावाची कुस्ती बघायचो मैदानात. मग भाऊ माझी कुस्ती चांगली करायचा. मग भाऊ कुस्ती करत होता, पण मी बारीक होतो. मी वडील आम्हाला डावाचे धडे शिकवायचे. मग आम्ही तेवढं वडिलाचे शिकवलेलं तेवढंच करायचं. मग परत भावाचा माझ्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला. मग त्याच्या खाली पाय फ्रॅक्चर झाला. मग त्यानं कुस्ती बंद केली. मग त्यामुळं वडिलांनी माझ्याकडेही दुर्लक्ष केलं. मग नववीपर्यंत काहीतरी वडिलांनी माझ्याकडे एवढं लक्ष दिलं नाही. मग आमची गावाची यात्रा आली. मग त्या यात्रेत वडील म्हणले, ह्या वर्षी तुझी कुस्ती लावूया. मी म्हणलो, माझी काय कुस्ती मला काय एवढी जमत नाही, आता फार वर्ष झाले, बारक्यापणी तुम्ही थोडंसं खेळत होता तेवढंच. मग वडील म्हणले, मी तुला थोडं शिकवतो, मग आपण कुस्ती तुझी लावूया मग आपल्या या गावाच्या यात्रेत. मग मी म्हणलो, बरं चालतंय. मग भावाने मला थोडं लढत करायची मी भावावर. मग तेवढ्यात त्या वर्षी कुस्ती माझी झाली गावात. व मग मला कुस्तीची आवड फार निर्माण झाली. मग माणसं मला प्रेम द्यायची माणसं, म्हणजे आमचे वडील बी पैलवान होते ना. मग वडिलामुळं वडिलाची जी ओळखीची माणसं आहेत, मग म्हणायचे, बाबा असा असा उस्मानचं पोरगा आहे, मग छान आहे, चांगलं आहे. मग मला आवड निर्माण झाली फार कुस्तीची. मग मी वडिलांना म्हणलो, मी आता तालमीत जातो. मग वडील म्हणले, अजून बारीक आहेस, नको, थांब. मग नाही म्हणलो, मी फार आट धरली घरी, मग मला जायचंच आहे. मग वडील म्हणले, बरं चालते. मंद्रुपचे विठ्ठल असतात.
विठ्ठल बंडगर.
हा.
4 महिने आमच्या संग भांडण केले तिने जायसाठी. सोडतो म्हणले, तू का सोडतो मला? हा.
मग मी ही विठ्ठल मंडळ असताना आमचे वडील भेटले. मग असं असं आपलं पोरगं बी सोडायला तालमीत. मग ते मी आटपाडीला गेलो.
नामदेव बडरे.
नामदेव बडरे वस्तादाकडे आणि नामदेव बडरे आणि मोहन बडरे, बुवा बडरे यांच्याकडे मी आपलं 3 वर्ष सराव केलं. मग तिथनं मी काका पवारपाशी 1.5 वर्ष होतो. आता मी सारंग सराफपाशी 2 वर्ष झालं त्यांच्यापाशी सराव करत आहे.
आता याच्या बरोबर कुस्ती बरोबर शिक्षण पण चालू आहे?
हो, शिक्षण चालू आहे.
कितवीला आहे सध्या?
मी आता 11वीला.
11वी. म्हणजे कुठल्या शाळेकडून?
माझी शाळा इथं ह्याच्या पंढरपूरपाशी आहे, सुस्तेपाशी.
सुस्तेजवळ. हो हो. त्यानंतर मला अजून एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे की गेल्या वर्षी मला वाटतंय की एक 4-5 मैदानं तरी झालं मी म्हणजे माझा आणि तुझा संबंध आला आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
4.
हा, एक 4-5 पेक्षा पण जास्त झाले असतील.
जास्त झाले.
गेल्या वर्षीचा माळकोटाचा मैदान, म्हणजे त्या मैदानात म्हणजे गावचं मैदान ते, गावच्या मैदानात तू एकदम अतिशय म्हणजे चांगली कुस्ती करून दाखवली.
हो, हो.
ती कुस्ती कोणाबरोबर होती?
ती मोहोळचं पोरगं होतं.
हां हां
हे मुडे काय तर नाव त्यांचं.
मोहोळचं पैलवान होतं.
मोहोळचं पैलवान.
सिद्धनागेश तालीमचा.
हा, मग तो गंगावेशला सराव करतोय.
हो हो.
तो मोहोळचा होता. मग त्याच्याबरोबर इटल बंडगर वाजताना माझी कुस्ती लावली होती.
हां हां.
मग
तेलगावला तुम्ही होतं का?
हा, तेलगाव, भीमा तेलगावला पण होतं ना कुस्ती?
भीमा तेलगावला ह्याला सतीश काय म्हणते त्याला, ह्याच्या संघाला ते.
त्यानंतर भीमा तेलगावचं झालं आणि याच वर्षी म्हणजे आता म्हणजे यावर्षी चालू सीझन मध्ये चडचणला कुस्ती झाली सिद्धू बेळम, जो कर्नाटकचा आळंद तालुक्यातला खूप मोठा पैलवान आहे.
हो.
त्या पैलवानाला हा, 105 किलो होतं.
105 किलो.
त्या पैलवानाला कुठल्या डावावर मारलं होतं?
मी त्याला आधी कुंडी टाकून खाली घेतलं. मग परत एक चाक टाकता टाकता मी त्याला घिसा ओढला.
घिशावरती तेवढा मोठा पैलवान. तुझं वजन किती येतं?
माझं वजन 91 किलो.
91 आणि तो 105 किलो.
105 किलो.
हा हा. त्यानंतर त्याच्यानंतर म्हणजे कर्नाटकमध्ये सध्या एकदम फास्ट कुस्ती करत होता तो म्हणजे रामचंद्र धुमकनाथ, ज्याला चेअरमॅन चेअरमॅन म्हणते, त्याच्याबरोबर पण तुझी कुस्ती झाली
अगोदर
उमराज मैदान. मग त्याच्याबरोबर तुझी कुस्ती कशी झाली? म्हणजे एकदम खटाखटीची कुस्ती झाली.
हा. फार म्हणजे कसं कुस्ती चांगली झाली. परत मी शेवटला त्याला गिस्सा ओढून पाडला. त्याच्या आधी बी माझी कुस्ती त्याच्याबरोबर झालेली आहे. मग एकदा त्याची कुस्ती सुटली आणि मी त्याला दोन वेळा पाडलेला आहे.
अगोदर, याच्या अगोदर. म्हणजे एकूण तीन वेळा कुस्ती झाली.
तीन चार वेळा कुस्ती.
तीन चार वेळा कुस्ती झाली. त्यानंतर आता परवा कोणासोबत होता पट्टणकुडीला कुस्ती?
पट्टणकुडीला तो तिथल्याच गावापासला होता, जवळचा. हा.
हा, तो मोठा पैलवान होता, त्याची पण वजन खूप होतं.
हा, त्याचं बी वजन खूप होतं. सरांनी कुस्ती माझी लावली होती त्याच्यावर.
हो, सारंग सरांनी.
हा.
हो. आता म्हणजे तुमचे गुरु म्हणजे तुम्हाला सध्या आता तुला एकदम म्हणजे चांगला सद्गुरू सारिका असता पाटीला का इतरांचा लेखा कोण करी असं म्हणल्यासारखं की राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते राम सारंग सर, म्हणजे ज्यांचं नियम आणि ज्यांनी खूप म्हणजे स्ट्रिक्ट म्हणजे नियम म्हणजे नियम आहे त्यांच्याकडे.
हो.
त्यांच्याकडे तुझं म्हणजे सध्या आता कुस्तीचा प्रवास चालू आहे आणि प्रॅक्टिस चालू आहे. नक्कीच तिथं तू जर अजून मेहनत जर वाढवत चल आणि अजून थोडक्यात म्हणजे आतापर्यंत तू महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन वगैरे?
हा, माझं ह्या वर्षी महाराष्ट्र केसरीची तयारी होती, पण माझं शोल्डरची इंजुरी झाल्यामुळे मी खेळू शकलो नाही. पण पुढच्या वर्षी नक्कीच मी महाराष्ट्र केसरीला उतरणार.
पुढच्या वेळेस नक्कीच उतरणार. हा, त्यानंतर आता मला अजून एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे की सध्याच रोजचं म्हणजे जीवनचर्या, म्हणजे सकाळी उठणं कितीला वगैरे?
सकाळी आम्ही 4ला उठतो.
हो.
मग तिथं आम्ही मेहनत मारतो, सपाटे असते.
हो.
सपाटे झाल्यावर आम्ही ग्राउंडला जातो. मग सर तिथं येतात. मग सर तिथं आमची प्रॅक्टिस घेतात. मग सर प्रॅक्टिस घेतल्यावर आल्यावर तालमीत परत मॅटवर आमची परत प्रॅक्टिस असते. मग ती झाल्यावर परत आम्ही थोडीफार मेहनत मारतो.
मग संध्याकाळी 3 वाजता सर येतात परत. मग ती झाल्यावर आम्ही थंडाई जी खुराक जी असतो आपला पैलवानकीचा, सकाळची प्रॅक्टिस झाल्यावर मग ती खुराक बिराक घेऊन सगळं आपण आपल्या जी रिकव्हरीसाठी खुराक लागतो तो खुराक आम्ही शरीरात झीज झालेली ती भरून काढतो. मग झोपतो आणि संध्याकाळी सर येतात 3 वाजता. मग तिथनं पेटी बिटी करून सर मग आमची प्रॅक्टिस करणार.
आणि खुराकामध्ये सध्याच्याला म्हणजे काय काय म्हणजे चालू आहे?
खुराकामध्ये बदाम, आकणी, मटन, चिकन, सफरचंदाचा ज्यूस, केळाचा ज्यूस आणि फळं वगैरे.
म्हणजे डाएट मध्ये एवढं सगळं सध्या चालू आहे, तूप वगैरे, थंडाई.
तूप, तूप, थंडाई, दूध, सगळं ज्यूस, सगळं प्रकारचा ज्यूस.
आता म्हणजे सध्या तिथे किती पोरं आहेत?
सरांपाशी आता 150 पोरं आहेत.
150 पोरं. चालते. मग आता अजून एक महत्वाचा प्रश्न आहे की हे जे कुस्ती झाली एवढं सगळं तू म्हणजे इतके दिवस कुस्ती करत आला, याच्यातलं तुझं सगळ्यात अविस्मरणीय अशी कुठली कुस्ती आहे का, की ती कुस्ती तुला अजूनपर्यंत मनात भिडते आणि ती कुस्ती तुला शेवटपर्यंत आठवणीत राहणार आहे?
मला वाटते माझी पहिलीच कुस्ती. आमच्या वडिलांनी जेव्हा माझी म्हणजे मला काही येत नव्हतं तरी बी माझी कुस्ती झाली.
कोणाबरोबर लावली होती ती?
ती प्रभाकर हनुमाने होती.
प्रभाकर हनुमाने मंद्रुप.
हा, मी तेव्हा फार छोटा होतो.
फर्स्ट कुस्ती.
हा, मग ती आमच्या वडिलांना लावली होती. मग तिथनं माझी कुस्ती चालू झाली. पण वडिलांनी जे शिकवलं होतं मग ती मी केलं, पण तेच डाव केलं आणि त्याच कुस्तीवर मी जिंकलो. मग मला ते अजून आठवतं.
म्हणजे पहिलीच कुस्ती जे म्हणजे पहिली झलक सबसे अलग कसं असते तसं म्हणजे पहिल्यापासूनच एक म्हणजे पाऊल चांगल्या पावलीवरच तुझं जीवनचर्या सुरू झाली या कुस्तीमय जीवनाचं असू दे. आणि यानंतरचा जीवन पण तू नक्कीच तुमच्या वडिलांचं आणि तुमच्या भाऊ असतील, तुमचे सगळे मित्र परिवार असतील, आम्ही असतील, सगळे तुझ्या पाठीशी आहे. मेहनत अजून जास्त मेहनत करू दे आणि रोजचं मेहनत वाढव, खुराक वाढव आणि नक्कीच महाराष्ट्र केसरीसाठी आणि अजून मोठमोठे स्पर्धा असतील, मोठमोठे गावचे जत्रेचे मैदान असतील, तू जिंकावं असं शुभेच्छा व्यक्त करून आज मी इथलं मुलाखत संपवतो. नमस्कार.